नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना एक महत्त्वाचा पॉईंट इथे लक्षात घ्यायचा आहे. खूप जणांना असा एक समस्या येत असेल की नेमकं आता हे जे काही योजनांचे आता नवीन, आता मित्रांनो हे जे काही सर्व महाराष्ट्र राज्याअंतर्गत, केंद्र सरकार राज्याअंतर्गत जे काही योजना राबविल्या जातात त्या संपूर्ण योजनांचे पैसे DBT द्वारेच काय येतात आणि हे DBT द्वारे नेमकं कोणत्या खात्यामध्ये येतात ते कशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता त्याची संपूर्ण अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जसं की मित्रांनो तुम्हाला माहित असेल की महाराष्ट्र योजनेची अनुदान असो किंवा केंद्र सरकारचं अनुदान असो, यापैकी कोणत्याही योजनांचं अनुदान आता डायरेक्ट जो काही लाभार्थी असेल त्याच्या DBT द्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे ऑनलाईन पद्धतीने त्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केलं जातं. तर यामध्ये हे जे काही संपूर्ण अनुदान आहे हे कशा प्रकारे ट्रान्सफर केलं जातं, तर यामध्ये तुम्हाला एक ऑनलाईन पद्धतीने ही प्रोसेस देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र सरकारने, केंद्र सरकारने आता आधार बँक लिंक सीडेड जे काय असणार आहे त्या दिलेल्या बँकेमध्ये तुमचे जे संपूर्ण अनुदान असेल, लाभार्थीचं अनुदान असेल ते डायरेक्ट बेनिफिटद्वारे जाणार आहे. तर ही ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे चेक करू शकता त्याचा अपडेट आज आपण एवढे महत्त्व पाहणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर त्यासाठी सर्वात अगोदर गुगल ओपन करा. गुगल ओपन केल्यानंतर इथे सिम्पली तुम्हाला NPCI हे तुम्हाला टाईप करायचं आहे. NPCI type केल्यानंतर एक नंबरलाच ऑप्शन दिसेल, National Payment Corporation of India, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे NPCI ची ऑफिशियल वेबसाईट तुम्हाला इथे ओपन झालेली दिसून जाईल. वेबसाईट ओपन झाल्यानंतर इथे काही ऑप्शन दिसतील तुम्हाला. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला सिम्पली सर्वात खाली यायचं. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला भरपूर असे ऑप्शन दिसतील. इथे सिम्पली तुम्हाला कन्झ्युमरवर क्लिक करायचं आहे. कन्झ्युमर यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला भारत आधार सीडिंग इनेबल यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज इथे ओपन झालेलं तुम्हाला ते दिसून जाईल. हा जर ऑप्शन दिसत नसेल तर सिम्पली तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ट्राय करत असाल तर राईट साईडला ऑप्शन तुम्हाला ते दिसून जाईल. तर इथे त्यावर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज ओपन झालेलं दिसून जाईल, base.npci.org.in. तर इथे तुम्हाला विविध असे ऑप्शन दिसतील, home, Aadhaar seeding, service status, Aadhaar mapped status, Aadhaar mapping history, account detail. तर इथे तुम्हाला आधार मॅपेड स्टेटस यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा 12 अंकी आधार कार्ड नंबर एंटर करायचा आहे. दिलेला कॅप्चर कोड एंटर करून चेक स्टेटस यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. चेक स्टेटस यावर क्लिक केल्यानंतर आता तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर एक OTP जाईल, तो OTP तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. OTP enter केल्यानंतर सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर लगेच तुमच्या आधार कार्डला जी काही मॅपिंग असेल, सीडिंग असेल त्याची संपूर्ण डिटेल तुम्हाला इथे भेटून जाईल. इथे तुमचा आधार कार्ड नंबर दिसून जाईल. नंतर इथे मॅपिंग स्टेटस पाहू शकता, एनेबल फॉर DBT, म्हणजे आता जे काही गव्हर्नमेंटचे अनुदान असेल त्याच्यासाठी आपलं अकाउंट, आपलं आधार हे इनेबल आहे.
ते पण DBT साठी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरसाठी इनेबल झालेलं आहे. हे जर तुमचं इनेबल इथे दाखवत नसेल तर तुमचं इथे डिसेबल दाखवेल. जर डिसेबल असेल तर त्यांना इनेबल कशा प्रकारे करायचं, तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या बँकेमध्ये जायचे, ज्या बँकेमध्ये तुमचं अकाउंट आहे तिथे जाऊन तुम्हाला तुमचे आधार सीडिंग ते कंप्लीट करायचे. तिथे जाऊन फक्त आधार सीडिंगचा फॉर्म तुम्हाला ते भरावा लागतो. मग नंतर DBT द्वारे जे काही गव्हर्नमेंटचे पैसे असतील, अनुदान असतील ते तुमच्या डायरेक्ट अकाउंटवर ट्रान्सफर केले जातील. इथे पाहू शकता लास्ट अपडेट केव्हा केलंय, नंतर मॅन्डेट आहे का नाही, कस्टमर कन्सर्न स्टेटस इथे तुम्हाला दाखवलं जाईल. नंतर इथे तुम्हाला कोणते बँक तुमच्या आधार कार्डला लिंक आहे त्याचे पण संपूर्ण स्टेटस दाखवले जाईल. जसे की आता माझ्या बँकेला माझ्या आधार कार्डला इंडियन पोस्ट पेमेंट बँक ही लिंक आहे, म्हणजे जे काही गव्हर्नमेंटचे अनुदान असेल, जे काही पैसे असतील ते डायरेक्ट माझ्या इंडियन पोस्ट पेमेंट बँकेवर ट्रान्सफर केले जातील. म्हणजे सिम्पली पाहायला गेलं तर गव्हर्नमेंटचे जे काही अनुदान असतील ते गव्हर्नमेंट स्कॉलरशिपचे असो किंवा गव्हर्नमेंट अनुदान असो, याचे संपूर्ण जे काही पैसे असतील डायरेक्ट ते माझ्या इंडियन पोस्ट पेमेंट बँकेच्या अकाउंटवर ऑनलाईन पद्धतीने DBT द्वारे ट्रान्सफर केले जातील. DBTचा असा एक फायदा आहे की यामध्ये तुमच्या अकाउंटची डिटेल इथे द्यावी लागत नाही. DBT द्वारे तुमच्या आधार कार्डला जी बँक लिंक असेल त्या बँकेत तुमच्या ऑनलाईन पद्धतीने पैसे ट्रान्सफर केले जातील. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे, लिंक आहे का नाही, ते कशा प्रकारे स्टेटस चेक करू शकता त्याचं संपूर्ण अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. त्यामध्ये मित्रांनो जर तुम्हाला कुठे काय अडचण येत असेल नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटू आजच्या नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.